हे सगळं होत असताना खासदार कुठे होते हो? खासदारांना वाटलं नाही का दिल्लीत हा प्रश्न मांडावा? लाखोंचे मोर्चे निघतात, पण खासदार ह्या विषयावर लोकसभेत बोलत नाहीत. ज्वलंत ज्वलंत प्रश्न आपले असताना खासदारांच्या प्रचाराला फडणवीस साहेब येतात आणि म्हणतात की गल्लीचं बोलू नका, दिल्लीचं बोला, दिल्लीचं बोला, गल्लीचं बोलू नका. आता सांगली म्हणजे सहा गल्ली, आपली सहा गल्लीचे सांगली झाली. त्यामुळे सांगलीत सांगलीकर सांगलीच्या गल्लीच बोलणार. आता फडणवीस साहेबांच्या लक्षात आले की स्थानिक मुद्द्यावर किंवा खासदारावर बोलल्यावर मतं मिळणार नाहीत, म्हणून ह्यांचं चाललंय दिल्लीचं बोला, दिल्लीचं बोला. माझ्या शेताला पाणी नाही हा माझा गल्लीचा प्रश्न आहे. माझ्या पोराला शिक्षणात आरक्षण मिळत नाही, पोराचं शिक्षण होत नाही, हा माझा गल्लीचा प्रश्न आहे. माझ्या पोराला शिकून सुद्धा नोकरी लागत नाही, हा माझ्या सांगलीचा प्रश्न आहे. माझा गॅस महाग होत चाललाय, मला परवडना, पिकलेल्या मालाला बाजारात भाव मिळणार, हा माझा सांगलीचा प्रश्न आहे, दिल्लीचा नाही. तुमचा खासदार 10 वर्ष दिल्लीत गेला नाही, काय तुम्ही दिल्लीचं बोलणार आहे? तुम्हाला दिल्ली गाजवता आली नाही. दिल्ली गाजवल्याशिवाय सांगली त्या ठिकाणी प्रसिद्धीत येणार नाही आणि आपल्याला काय मिळणार नाही. गेले 1.5-2 महिने बघा दोस्तांनो, 1.5-2 महिने टीव्हीवर निवडणुकीचं वातावरण असं आहे जणू काय भारतात कुठेच लोकसभा लागलेली नाही, फक्त सांगलीतच लोकसभा लागली. रोज सांगलीचाच विषय. संजय राऊत साहेब शिर्डीला गेले, पदम भैया शिर्डीला गेले आणि संभाजीराव म्हटले, मी साईबाबांच्या दर्शनाला आलोय. शिर्डी लोकसभेची सीट शिवसेना लढते दादा, शिवसेना सीट लढते, तरी साईबाबांचं दर्शन घेऊन बाहेर आल्यावर काय बोलले असतील? सांगली लोकसभेबद्दल विशाल पाटील यांच्यावर काँग्रेसने ताबडतोब बडतर्फीची कारवाई केली पाहिजे. मी फक्त अपक्ष उमेदवार आहे, तरी अजूनही शिवसेनेचा सांगलीचा उमेदवार रोज माझ्याबद्दलच बोलतो. 10 वर्ष खासदार राहिला, त्याच्यावरती 6 वर्ष आमदार राहिला, त्याच्या आधी 5 वर्ष महामंडळाचा अध्यक्ष लाल दिवा राहिलेला, 20-25 वर्ष सत्तेत असला माणूस सुद्धा या अपक्ष उमेदवारावर बोलतो. ही दोघे एकामेकाविरुद्ध ब्र शब्द काढत नाहीत. उठतात सकाळी रोज विशाल पाटील, विशाल पाटील. आणि संजय राऊताचं ह्यात काय चाललंय कुणास ठाऊक, शिर्डीला गेला ना दिल्लीला गेला तरी विशाल पाटीलच म्हणतो.
अजून मी फक्त उमेदवार आहे तर दुसरं नाव निघणार टीव्हीला. मी तुम्हाला आश्वासन देतो की तुम्ही मला निवडून दिलात तर भारताच्या लोकसभेत 543 नाही, एकटा विशाल पाटीलच खासदार निवडून गेलाय एवढा आवाज त्या दिल्लीत गरजणार. रोज तुमचे मुद्दे तिथे मांडणार, चर्चेत आणणार. त्या केंद्र शासनाला एक अपक्ष आलेला खासदार सुद्धा गुडघ्यावर आणल्याशिवाय राहणार नाही, हा मी तुम्हाला शब्द देतो. तुमच्या मनातला खासदार, तुमचा लाडका खासदार, तुम्हाला आपलेस वाटणारा खासदार, तुम्ही बोलवाल तर येणारा खासदार, तुम्हाला अभिमान वाटेल असा खासदार मला व्हायचा आहे. मी तुम्हाला शब्द देतो, कारण मी जाणीव आहे मला ह्या गोष्टीची की 35 वर्षापूर्वी वसंतदादांचं निधन झालं. 35 वर्षानंतर सुद्धा आज वसंतदादाच्या नातवाबद्दल तुम्ही एवढा प्रेम दाखवता. इथे बसलेली तरुण पिढी आहे ही 1989 साली दादांचं निधन झालं त्यावेळी जन्मली सुद्धा नव्हती, ती पिढी सुद्धा म्हणते आमच्या आई वडिलांकडनं आम्ही ऐकलाय वसंतदादांचा काळ, आणि म्हणून विशाल पाटलाला आम्ही साथ देतो. हा 35 वर्षानंतर आम्ही कमी पडल्यावर, आमचा संपर्क कमी पडल्यावर सुद्धा तुम्ही एवढं मला प्रेम देता की हे प्रेम एवढं पाहून मन माझं भरून भरावून आलेलं आहे. माझ्या उर्वरित आयुष्यात मला पूर्णपणे तुमच्या कामात वाहून घ्यावं लागणार. मी आता अन्याय झाला अन्याय झाला रडू शकत नाही. ते म्हणतात भाजपवाले काय अन्याय झाला, मी पण म्हणतो माझ्या अन्याय झाला नाही. वसंतदादांच्या घरात पोटाला मी जन्माला आलोय, हा देवाने माझ्यावर खूप मोठा न्याय केलेला आहे. माझ्यावर अन्याय आहे असं मी म्हणणार नाही. आणि वसंतदादांचा नातू म्हणून माझ्याकडे एवढी गोष्टी मिळाल्या, तुमच्यासारख्या लोकांचा प्रेम वारसाने मिळालं, तर एका दोन शत्रू मिळणार आणि ते शत्रू आडवं पडणार, थोडं वाट प्रवास खडतर असणार, त्या खडतर प्रवासावर मात मला करावी लागणार. माझ्या संस्था अडचण आणण्याचा प्रयत्न होणार, मला माहिती आहे. माझ्या कुटुंबांना अडचण आणण्याचा प्रयत्न झालाय, माझ्या घरच्यांना अटक झाली आहे, मला त्रास झालाय, तरी मी झगडतोय की काय जरी झालं तर मी माझ्या विचारधारेशी समझोता करणार नाही. मी काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या घरात जन्माला आलेलो आहे आणि मी काँग्रेस पक्षाच्या विचारातच राहणार आणि जगणार. ह्यात बदल होत नाही. ह्या सांगली जिल्हा काँग्रेसमय करणार आहे. हा लिफाफा चिन्ह आपल्याला मिळाला, हा का मिळाला, कसा मिळाला तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. माझं नाव खाली मतदार यादीतनं मतपेटीतनं खाली आणायचा प्रयत्न केला. ग्रामपंचायतीला अर्ज भरल्यावानी लोकसभेला अर्ज भरली.
तिथं कसं असते, नावं आधी तीन पक्षाची पहिला नावं येतात, मग अपक्षांची नावं येताना ती पूर्वी कसं होतं, जो पहिला अर्ज भरेल त्याचं पहिलं नाव. मी सगळ्यात पहिला अर्ज भरला, मला वाटलं पहिलं नाव माझं राहील. त्यांनी नियम बदललाय म्हणे, आम्ही 12 खड्याप्रमाणे नाव लावलं, म्हणजे क ख ग घ न च छ ज झ न ट ठ ड ढ न. माझं नाव विशाल व म्हणजे य र ल व श. शेवटी माझं नाव गेलं 17 नंबरला. मी म्हंटलो आता काय व्हायचं, कधी लोक माझं नाव ओळखणार, माझं चिन्ह ओळखणार, काय मतं देतात लोक, काय होते कुणाला माहित. पण नियतीचं कसं असतं बघा, योगायोग कसा असतो, त्या एका मशनीत 16च नावं बसतात. त्यामुळे एक मशीनवर लागली 16 नावं, दुसरी मशीन जोडावं लागली, दुसऱ्या मशीनीत माझं नाव गेलं पहिल्या नंबरला. चोर प्रयत्न करतात की विशाल पाटलाला खाली खेचायचं, खाली खेचायचं. देव म्हणतो विशाल पाटील तुझी आता वेळ आली आहे, तुझं नाव मी वर नेणार, वर नेणार. आता दोन मशनी लागणार, एक डाव्या हाताला एक उजव्या हाताला. डाव्या मशनीला 16 नाव असणार. आता डावा हात अशुभ असतो, त्यामुळे डावा हात काय वापरायचा नाही, बटन दाबायची नाही. उजव्या हाताला असणार दुसरं मशीन, उजव्या हातातलं, त्याच्यावर 5च नावं असणार. सगळ्यात पहिलं नाव असणार विशाल प्रकाश बापू पाटील. सरळ हात करायचा, वाकडा बी करायची गरज नाही, सरळ हात करायचा आणि बटन दाबायचं लिफाफ्यात. या लिफाफ्यातनं संदेश पाठवायचा आहे तुम्हाला, या लिफाफ्यातनं दिल्लीला संदेश पाठवायचा आहे की सांगलीचा खासदार हा दिल्ली ठरवत नाही. सांगलीचा खासदार हे मुंबईत बसून तुमच्या सोयीप्रमाणे सेटलमेंट मांडवल्या भानगड्या करून मुंबईत ठरत नाही. सांगलीचा खासदार हा सांगलीची जनता सांगलीतच ठरवणार, हे तुम्हाला संदेश त्या लिफाफ्यातनं पाठवायचा. हा प्रेमाचा आहेर तुम्ही मला देणार आहे. या प्रेमाचा आहेरचा परतावा उतराई ही मला जन्मभर करावी लागणार आहे, याला माहिती मला जाणीव आहे. मला विश्वास वाटतो की या निवडणुकीत आपण निवडून येणार आहे, कारण सगळं जुळून आलेलं आहे. पण निकाल काही लागो, निकाल काही लागो, तुम्ही सगळ्यांनी मिळून पक्ष गट तट विसरून कोण कुठल्या गटाचा पक्षाचा काही न बघता तुम्ही मला एवढं भरभरून प्रेम दिलं की तुम्ही मला तुमच्या मनाचा खासदार आधीच ठरवलाय आणि तेवढ्यावरच मी समाधानी आहे. एवढ्यावर निकाल काही लागो तरी मी तुमच्यासाठी अहोरात्र झटणार, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला मी वाचा फोडणार.
दिल्ली, मुंबई जिथं जाईन तिथं सांगलीचं नाव मोठं करायचा प्रयत्न करणार. फक्त वसंतदादांचा नातू म्हणून नाही तर तुमच्या सगळ्यांचा मी मुलगा म्हणून, तुमचा पोरगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून मी ह्या ठिकाणी राबणार, ही ह्या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो. खूप काही बोलायचं आहे, पण अजूनही वक्ते बोलणार आहेत. तुम्ही जे प्रेम वसंतदादांच्या घरावर आज तगायत केलं, त्या प्रेमाचा हा एवढा मोठा हिस्सा कदाचित त्या क्षमतेचा किंवा त्या लायकीचा मी नाही, तरी तुम्ही मला दिलेला आहे. तुमच्या प्रेमाच्या बदल्यात मी तुम्हाला खूप प्रेम देऊ शकतो आणि ते मी देणार, हे मी ह्या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करतो. आपण सगळे आलात, माझं ऐकलात, याबद्दल आपले आभार मानतो. आणि आता मी विनंती करतो की माजी आमदार हनुमंतराव पाटील साहेबांची बोलणार आहे का माझ्या येणार आहे? कोण बोलणार मग?